समर्पण संस्थेमार्फत रविवारी कथ्थक नृत्याविष्काराद्वारे कृष्णरंग हा कार्यक्रम सादर झाला. श्रीकृष्णाच्या जीवनचरित्रातील विविध प्रसंग नृत्याविष्कारातून उलगडले. समर्पण संस्थेच्या युवती कलाकारांनी अत्यंत तन्मयतेनं उत्कट सादरीकरण केलं.
Kolhapur मधील शास्त्रीय नृत्य शिक्षण देणाऱ्या समर्पण कथ्थक इन्स्टिट्यूटतर्फे रविवारी सायंकाळी प्रवाह कृष्णरंग हा कार्यक्रम सादर झाला. नृत्य शिक्षिका प्रिया देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात प्रसिद्ध वनस्पती शास्त्रज्ञ मधुकर बाचुळकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. समर्पणच्या युवती कलाकारांनी कथ्थक नृत्यामधून कृष्णाच्या आयुष्यातील प्रसंग सादर केले. विविध भावभावनांची हाताळणी करतानाच ताल आणि पदन्यासाचा उत्तम आविष्कार दाखवला. प्रिया देशपांडे यांच्यासह सिद्धी किरण नलवडे, मयुरी देशपांडे, सिद्धी मगदूम, श्रद्धा खांडकोळे या कलाकारांनी नृत्याचं सादरीकरण केलं. तर पलाश तांबे यानं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी प्राध्यापक यशवंत मुटकेकर, डॉक्टर शिरीष शितोळे, वैशाली पाटील, नृत्य दिग्दर्शक चंद्रकांत पाटील, संजय शेलार, मयूर कुलकर्णी, संगीतकार उमेश नेरकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.